सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यासाठी काल गुरुवार हा अपघातवार ठरलेला आहे. वणी रस्त्यावर भीषण अपघाताच्या घटनेत सात जणांना आपला जीव गमवावा लागला. त्याचबरोबर काल गुरुवारी समृद्धी महामार्गावर टायर फुटून कार डंपरवर आदळून एका युवकाचा मृत्यू झालेला आहे. Mumbai कडून नाशिकच्या दिशेनं चौघे मित्र समृद्धी महामार्गावरून बुधवारी मध्यरात्री परतीचा प्रवास करत होते. यावेळी त्यांच्या कारचे अचानक भिवंडीच्या पुढे टोलनाक्याजवळ टायर फुटले. यामुळे कार कोलांट्या उड्या घेत थेट डंपरवर जाऊन धडकली. या भीषण अपघातात सिडकोमधील उत्तमनगर येथील युवक दुर्गेश गोविंद इंगळे हा गंभीर जखमी झालेला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याचे तिघे इतर मित्र देखील गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. सिडको परिसरातील उत्तमनगर येथील रहिवासी असलेला दुर्गेश आणि त्याचे तीन मित्र हे कारमधून समृद्धी महामार्गानं भिवंडीकडून नाशिकला येत होते. भिवंडी ओलांडल्यानंतर टोलनाक्याजवळ रात्री दोन वाजेच्या सुमारास त्यांच्या कारचे टायर फुटले. यामुळे कार उलटली आणि डंपरवर जाऊन आदळली. यामध्ये कार चालक दुर्गेशचा मृत्यू झाला. त्याचे तीन मित्र या अपघातात जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर कल्याण फाटा येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दुर्गेशच्या मृत्यूनं उत्तमनगर परिसरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.